जय महाराष्ट्र. मी सुजित सोनवणे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पनवेल उपतालुका प्रमुख. उद्या दुपारी सत्याचा मोर्चा मुंबई या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना व महाविकास आघाडी यांच्या माध्यमातून हा मोर्चा होणार आहे. खरं तर मोर्चा काढण्यामागचा एकमेव कारण म्हणजे सध्याच्या घडीला मतदानामध्ये केलेले स्कॅम. आज खऱ्या अर्थानं आपण लोकसभा असतील, विधानसभा असतील, यामध्ये जो आपल्या हक्काचा माणूस असेल, जो केंद्रामध्ये पाठपुरावा केला आणि लोकसभेसाठी कॅपेबल म्हणून ज्यांनी निवडणुका लढल्या आणि आपल्याला वाटलं की तो व्यक्ती आपलं लोकसभेमध्ये आपल्या इथालच्या भागातील प्रश्न मांडेल, परंतु त्याला निवडून न देता आपलं मत इतरांनाच पडत असेल. त्याच पद्धतीने विधानसभा असेल, आपण ज्या व्यक्तीला मतदान केलं आणि जो व्यक्ती आलाच नाही 5 वर्षासाठी, तर त्या लाईनीमध्ये 1.5-2 तास उभा राहून, कामाची सुट्टी काढून खऱ्या अर्थानं तिथं उभा राहून आपल्याला काय मिळत नसेल आणि आपला उमेदवार येत नसेल आणि त्या जो उमेदवार असेल त्याला 5 वर्ष आणि आपल्या स्वतःला 5 वर्ष एक मनाला कुरगुड लागते की खरंच मी ज्या व्यक्तीला मतदान केलं तो आलाच नाही. याचं सगळं उत्तर हे उद्या सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी यांच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे.